राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याबाबत सूचक विधान केलं आणि मनसे सेना युतीची चर्चा सुरू झाली. यात uddhav thackeray देखील मागे हटले नाहीत. त्यांनी लगेच युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला. अशातच पुतणे आदित्य ठाकरेंनी देखील युती संदर्भात मनसेला टाळी दिली आहे. maharashtra हितासाठी आपण कोणत्याही पक्षासोबत एकत्र येण्यासाठी तयार आहोत, त्यासाठी आम्ही साथ दिली आहे असं आदित्य म्हणाले. आदित्य सोबतच sanjay raut, anil parab, sunil prabhu, ambadas danवेंनीही वारंवार युतीसाठीची अनुकूलता दर्शवली आहे. मात्र मनसेच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांनी युतीचा अद्याप प्रस्ताव आला नसल्याचं वारंवार स्पष्ट केलंय. मनसे नेते युतीबाबत फारसे अनुकूल दिसत नसल्याचं चित्र आहे. तर इकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांपाठोपाठ आता खुद्द पुतण्यानं दिलेली साथ आणि युतीच्या तयारीला काका raj thackeray प्रतिसाद देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन maharashtra हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे deepesh mhatre आणि त्यांनी तिकडचे raju patil या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी maharashtra हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही maharashtra हितासाठी एकत्र येऊन लढू.
आणि या संदर्भात अधिक चर्चा करूया आपण आपले प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्यासोबत. निलेश, आपण पाहिलं शिवसेनेकडून वारंवार मनसे सेना युतीच्या चर्चांना प्रतिसाद दिला जातोय, कुठेतरी त्याला सपोर्ट केला जातोय, परंतु राज ठाकरेंच्या मनसेकडून मात्र काही तसा प्रतिसाद मिळत नाहीये. मनसे सेना युतीसाठी कितपत अनुकूल वातावरण आहे सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात?
श्रुती, मागील 2 महिन्यांपासून मनसे आणि शिवसेना एकत्र येणार का या संदर्भातली चर्चा सातत्यानं होताना पाहायला मिळत आहेत. शिवसेनेच्या वतीनं सातत्यानं सांगितलं जात आहे, कुठेतरी एक पाऊल पुढे देखील टाकलेलं आहे. मात्र मनसेच्या वतीनं ज्या पद्धतीनं अपेक्षित प्रतिसाद येणं अपेक्षित होतं तो येताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मनसेच्या वतीनं अजूनही एक सावध पवित्रा घेण्यात आलेला आहे. ज्यावेळेस मनसेतल्या विविध नेत्यांची बातचीत करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की हा संपूर्ण अधिकार आम्ही राज ठाकरेंना दिलेला आहे, त्यामुळे raj thackeray आमच्या संदर्भातली जी भूमिका घेतील ती आम्हा सर्व मनसैनिकांना मान्य असणार आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या वतीनं aaditya thackeray असतील किंवा uddhav thackeray असतील किंवा त्यांची दुसऱ्या तिसऱ्या फळीतली सर्व मंडळी असतील, या सर्वांना मनसे आणि शिवसेना एकत्र आली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. किंबहुना जाहीर वक्तव्य देखील त्यांच्या वतीनं होताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भात ज्यावेळेस मनसेच्या नेत्यांशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना स्पष्टपणे सांगितलं, यावेळेस देखील याच्या आधी देखील मनसे आणि शिवसेना एकत्रीकरणासंदर्भात म्हणजेच युती संदर्भामध्ये चर्चा झाल्या होत्या. 2014चा प्रयोग असेल किंवा त्यानंतर महापालिका निवडणूक झाली 2017ला त्यावेळेसचा प्रयोग असेल, दोन्ही वेळेला मनसेच्या वतीनं प्रयत्न झाले, मनसे शेवटपर्यंत तयार होती. मात्र ऐनवेळी शिवसेनेनं वेगळी भूमिका घेतली आणि त्यामुळेच कुठेतरी अजूनही संभ्रमाचं वातावरण आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळेच raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघं भाऊ आहेत आणि ते युती संदर्भात निर्णय घेतील अशा पद्धतीची स्पष्टोक्ती त्यांच्या वतीनं देण्यात आली आहे.
हो हो, खरंय निलेश, त्यामुळे मनसे शिवसेना युतीच्या चर्चा या कितपत पुढे जातात आणि खरोखर त्यांच्यात युती होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
श्रुती.
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.